वॉशरूममधून बाहेर येऊन तिने ड्रेसिंग टेबलच्या ड्रॉवरमधून हेअर ड्रायर काढलं आणि ओला झालेला भाग सुकवू लागली. तिने ओढणी बेडवर ठेवली होती. तेवढ्यात अचानक तिला आपल्या कमरेवर कोणाच्यातरी हाताचा स्पर्श जाणवला. वाणीने पटकन मागे वळून पाहिलं तर मागे विक्रांत उभा होता. त्याने आपल्या दोन्ही हातांनी तिला जवळ ओढलं. हेअर ड्रायर तिच्या हातातून सुटून खाली पडला. वाणीने एकदा त्या ड्रायरकडे पाहिलं आणि मग विक्रांतकडे पाहत म्हणाली, सर, मी डोअर लॉक केलं होतं, तुम्ही आत कसे आलात? तिच्या आवाजात भीती आणि चिंता स्पष्ट दिसत होती. विक्रांत म्हणाला, तू काय बोलत आहेस माय स्लीपिंग पिल? हा माझ्या डॅडचा रूम आहे, त्याची चावी माझ्याकडेही असते. सर, सोडा मला. असं कसं सोडू? सकाळपासून तुला पाहून मी स्वतःवर कंट्रोल ठेवत आहे. वाणीने त्याचे हात आपल्या कमरेवरून दूर करण्याचा प्रयत्न केला. तुला माहीत आहे तू माझ्या तावडीतून सुटू शकत नाहीस. त्याच्या बोलण्यातून त्याचा अभिमान स्पष्ट दिसत होता. स्वतःला बेस्ट समजण्याचा जो ॲटिट्यूड विक्रांतमध्ये होता, कधीकाळी वाणी त्या ॲटिट्यूडची फॅन होती. ती विक्रांतला आपला आदर्श मानायची. पण ज्या दिवसापासून विक्रांतने वाणीला त्रास देण्यास सुरुवात केली त्या दिवसापासून तिला समजलं की अशा ॲटिट्यूडने तो फक्त लोकांना त्रास देऊ शकतो आणि जो स्वभाव इतरांना त्रास देतो तो अजिबात चांगला माणूस असू शकत नाही. विक्रांतने एक हात तिच्या कमरेवरून काढून तिच्या गळ्यावर ठेवत म्हणाला, मला आज तुझ्यासोबत राहायचं आहे. सर प्लीज, मी तुम्हाला आधीच स्पष्ट सांगितलं आहे. वाणी म्हणाली. मी तुला तुझं मत विचारत नाहीये, सांगत आहे तू आज घरी जाणार नाहीस, मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन. आज विक्रांत जितका उद्धट होता वाणीसुद्धा तितकीच उद्धटपणे त्याच्याशी बोलत होती. पण कोणाला तोंडही उघडू न देणारा विक्रांत आतापर्यंत वाणीवर रागावला नव्हता. वाणीने एकदम झटका देऊन त्याचे हात आपल्या कमरेवरून हटवले. त्याचा दुसरा हात अजूनही तिच्या गळ्यावर होता. तिने हात बाजूला केला आणि आपली ओढणी घेण्यासाठी बेडकडे गेली. विक्रांतने तिला पलटवलं आणि तिला तसंच पकडून तो बेडवर पडला. त्यावेळी वाणीचे पाय जमिनीवर होते आणि ती अर्धी बेडवर पडली होती, तर विक्रांतने आपलं शरीर पूर्णपणे तिच्यावर सोडलं होतं. सर प्लीज, हे सगळं तुम्हाला शोभत नाही, ती म्हणाली. विक्रांत आपल्या हाताचा कोपरा तिच्या खांद्याजवळ टेकवत म्हणाला, जर तुला आज रात्री माझ्यासोबत राहायचं नसेल तर काही हरकत नाही. ही पण एक रूमच आहे आणि आपण बेडवरच आहोत. हे ऐकून वाणीला क्षणभर असं वाटलं की जणू कुणी तिच्या डोक्यात दगड आपटलाय. ती सुन्न झाली. बाहेर सगळे पार्टीचा आनंद घेत होते आणि ती इथे अडकली होती. तेवढ्यात कोणीतरी दार नॉक केलं. विक्रांत, तू आत आहेस का? हा आवाज मायाचा होता. वाणीने आवाज देण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात विक्रांत तिच्या तोंडावर हात ठेवून म्हणाला, आवाज दिलास तर काय सांगशील? सांगू शकशील का की तू माझ्यासोबत या बेडवर काय करत आहेस? वाणी श्वास घेऊ शकत नव्हती. तिने विक्रांतचा हात तोंडावरून हटवून दरवाजाकडे वळण्याचा प्रयत्न केला. विक्रांत तिच्या अगदी जवळ होता. त्याने दारू पिली होती. त्याच्या श्वासातून येणारा दारूचा वास तिला असह्य होत होता. मायाचा पुन्हा आवाज आला, विक्रांत, तू आत आहेस का?
वाणीच्या मनात विचार आला की तिला मायाला आवाज द्यायला हवा. कमीत कमी तिला विक्रांतपासून सुटका मिळेल. बाकी मायाला जो विचार करायचा असेल करू दे. विक्रांत तिच्याकडे पाहत होता. त्याला समजायला वेळ लागला नाही की वाणी काय विचार करत आहे. वाणीने जसं काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडलं, विक्रांत झुकला आणि आपल्या ओठांनी तिचे ओठ बंद केले. माया काही वेळ दरवाजा ठोकत राहिली पण आतून कोणताही आवाज आला नाही म्हणून ती निघून गेली. इकडे वाणी आपल्या दोन्ही पायाने विक्रांतच्या पायावर मारायला सुरुवात केली. हातांनी त्याच्या खांद्याला धरून त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला पण विक्रांत अजूनही तसाच होता. थोड्या वेळानंतर विक्रांत वाणीपासून थोडा दूर झाला. त्याने तिच्या मानेवर बाईट केलं आणि तिच्या मानेत चेहरा दडवत म्हणाला, ही तुझी शिक्षा आहे माझं ऐकलं नाहीस म्हणून. वाणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता तिने विरोध करणंही थांबवलं होतं. विक्रांत काही क्षण तिच्या गळ्यात चेहरा लपवून तसाच पडून राहिला. तेवढ्यात वाणीला जाणवलं की विक्रांत हलत नाहीये. तिने उरलेली सगळी ताकद एकवटवली आणि त्याला आपल्या वरून ढकललं. विक्रांत बाजूला जाऊन पडला. ती पटकन उठली आणि आपल्या ओढणीला उचललं. विक्रांत हसत तिच्याकडे पाहत होता. तो अगदी एका सायकोसारखा वाटत होता. त्याला काहीही फरक पडत नव्हता की समोरचा त्याच्याबद्दल काय विचार करतोय. त्याच्या वागण्याने समोरच्या व्यक्तीला त्रास होतोय की नाही याचाही त्याला याचीही त्याला पर्वा नव्हती. वाणी अशा अवस्थेत बाहेर जाऊ शकत नव्हती कारण तिला माहीत होतं या क्षणी तिचा चेहरा कसा दिसत असेल. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. ओठांवरची लिपस्टिक पसरलेली होती. बिंदी नाहीशी झाली होती. तिने टिश्यू पेपरने चेहरा पुसला. स्वतःला थोडंसं ठीक केलं आणि ओढणी खांद्यावर घेतली. ज्या ठिकाणी डाग होता तो भाग ओढणीने झाकला. तिने वळून विक्रांतकडे बघितलं तर तो अजूनही सायकोसारखा स्माईल करत तिलाच पाहत होता. तुम्ही कुठल्या सायकोपेक्षा कमी नाही आहात सर, वाणी म्हणाली आणि दाराकडे जाऊ लागली. विक्रांत मोठ्या आवाजात म्हणाला, सायको फक्त तुझ्यासाठी. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही तेच विचित्र हसू होतं. वाणी पार्टी एरियात आली. आता तिला घरी जायचं होतं म्हणून ती त्रिभुवनजींना शोधू लागली. इतक्यात होस्टने जाहीर केलं, आता डान्स फ्लोअर ओपन झाला आहे. तुम्ही सगळे डान्सचा आनंद घेऊ शकता. लाईट्स मंद झाल्या आणि सुंदर संगीत वाजू लागलं. थोड्या वेळात सगळे आपापल्या पार्टनरसोबत डान्स करू लागले. वाणी अमरसोबत डान्स एरियाकडे आली. दोघंही एकमेकांसोबत कम्फर्टेबल होते. कारण हे नव्हतं की ते एकमेकांवर प्रेम करत होते, तर अमर नेहमी तिला आपल्या लहान बहिणीसारखं ट्रीट करायचा. वाणी आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती म्हणून त्याची ही आपुलकी तिला खूप आवडायची. अमरची आईसुद्धा तिला आपल्या मुलीसारखं समजायची आणि म्हणूनच वाणी दर रविवारी त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटायची. इकडे विक्रांत मायासोबत डान्स करत होता. मायाला स्पष्ट जाणवत होतं की विक्रांत तिच्यासोबत नाचत तर आहे पण जितक्या प्रेमाने मायाने विक्रांतला पकडलं होतं ते प्रेम तिला विक्रांतच्या स्पर्शात दिसत नव्हतं. त्याची नजर अजूनही वाणीवरच खिळलेली होती. ती सोबत असून सुद्धा विक्रांत वाणीला अशा नजरेने कसा पाहू शकतो ही गोष्ट मायाला खूप विचित्र वाटत होती. पण हे लग्न करणं मायासाठी ही एक मजबुरी होती. ज्याप्रमाणे विक्रांतला मायाशी लग्न करून स्वतःला पॉवरफुल बनवायचं होतं त्याचप्रमाणे मायालाही विक्रांतशी लग्न करून आपल्या वडिलांच्या बिझनेसला पॉवरफुल बनवायचं होतं. दोघांसाठीही हे लग्न म्हणजे एक बिझनेस डील होती. तेवढ्यात विक्रांत मायाला सोडून दुसऱ्या बाजूला गेला. तो अमरच्या शेजारी उभा राहून म्हणाला, मे आय? असं म्हणत त्याने वाणीचा हात अमरच्या हातातून खेचून घेतला. विक्रांतने असं करताच अमर आपल्या रिकाम्या हाताकडे पाहतच राहिला, ज्यात काही क्षणापूर्वी वाणीचा हात होता. सगळे लोक डान्समध्ये मग्न होते. पण अमर त्याक्षणी थक्क होऊन विक्रांतकडे पाहत होता आणि माया मात्र जळजळीत नजरेने वाणीकडे पाहत होती. या सगळ्यापासून वेगळं त्या स्टेजवरील लाईटच्या प्रकाशात विक्रांत आता वाणीला अधिक त्रास देण्याच्या तयारीत होता. त्याने वाणीच्या कमरेला पकडून तिच्यासोबत डान्स करायला सुरुवात केली. वाणीची नजर खाली झुकलेली होती. विक्रांतने तिच्या कमरेवरील पकड घट्ट केली तेव्हा वाणी नजर उचलून हळू आवाजात म्हणाली, सर प्लीज. तुझ्या चेहऱ्यावर माझ्या आसपास असताना हसू दिसत नाही, पण त्या अमरकडे मात्र खूप हसून पाहतेस. विक्रांत थंड आवाजात म्हणाला. It's none of your business sir. असं म्हणत तिने सुटण्याचा प्रयत्न केला. विक्रांत आपले दोन्ही हात वाणीच्या कमरेभोवती घट्ट करतो आणि तिला अशा प्रकारे धरतो की आता वाणीचे पाय विक्रांतच्या पायावर होते. हवा जाऊ शकेल इतकीसुद्धा जागा त्या दोघांमध्ये उरली नव्हती. वाणीने आपला चेहरा वर केला आणि विक्रांतकडे पाहिलं. तो अजूनही अहंकाराने तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तुला स्पर्श करण्यासाठी मी पैसे देतो, पण तू त्या अमरला स्वतःला स्पर्श करू देतेस. तुला वाटत नाही का की तू माझ्याशी फसवणूक करत आहेस? म्युझिक वाजत होतं त्यामुळे विक्रांत तिच्या कानाजवळ जाऊन कुजबुजला. विक्रांत तिच्या कानात काहीतरी बोलत राहिला, पण वाणी शांत होती. आता तिला स्वतःचे पाय हलवायचीही गरज नव्हती. विक्रांत जसा हलत होता तशी ती फिरत होती. जणू ती त्याची पपेट बनली होती. संगीत थांबलं आणि लाईट्स लागल्यावर जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला. तेवढ्यात गर्दीतून एक हँडसम मुलगा पुढे आला आणि सर्वांना म्हणाला, पार्टीत येण्यासाठी सर्वांना thank you. Please सर्वांनी जेवणाचा आनंद घ्या. वाणीची नजर त्या मुलावर गेली आणि ती थबकली. तिच्या ओठातून हळूच निघालं, पृथ्वी. सर्व पाहुणे आता जेवणाच्या टेबलाकडे वळले. पण त्या हँडसम मुलाची म्हणजेच पृथ्वीची नजर अजूनही डान्स फ्लोअरवर उभ्या गोंधळलेल्या वाणीकडेच होती. दोघांच्या नजरा भेटल्या आणि दोघांच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटलं. पृथ्वीने आपले हात पुढे केले आणि वाणी त्याच्या मिठीत शिरली. पृथ्वीने तिच्या खांद्यावर हात ठेवले आणि तिच्या केसांवरून हळुवारपणे हात फिरवत म्हणाला, कशी आहेस तू? अचानक कुठे गायब झाली होतीस?
वाणी काही बोलली नाही. ती फक्त त्याच्या खांद्यावर आपला चेहरा लपवून उभी होती. तुला माहीत आहे का, मी गेल्या आठ महिन्यांपासून तुला शोधतोय, पृथ्वी हळू आवाजात म्हणाला. वाणी अजूनही शांतच होती. पण इकडे वाणीला पृथ्वीच्या मिठीत पाहून विक्रांतची आपल्या हातातल्या ग्लासवरची पकड घट्ट झाली होती. त्याच्या डोळ्यात राग आणि जलन दोन्ही दाटले होते. तितक्यात अमर वाणीकडे आला आणि म्हणाला, वाणी बच्चा, ठीक आहेस ना? पृथ्वीने वाणीच्या खांद्याला पकडून तिला आपल्यासमोर उभं केलं. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिचा संपूर्ण चेहरा डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याने भिजला होता. ती आतून पूर्णपणे तुटली होती. अशा वेळी तिला पुन्हा एका मित्राचा आधार मिळाल्याने त्या क्षणी तिला रडावंसं वाटलं. पृथ्वी तिच्या खांद्याकडे बोट दाखवत म्हणाला, पाहिलंस का काय केलंस तू? त्याने खिशातून रुमाल काढून तिचे डोळे आणि गाल पुसलं आणि म्हणाला, तुला माहीत आहे, गेल्या नऊ महिन्यांपासून तुझ्यासाठी परेशान आहे मी. आज तुला पाहून खूप आनंद झाला. मलाही, असं म्हणत वाणी पुन्हा एकदा पृथ्वीच्या मिठीत शिरली. पृथ्वीने आजूबाजूला पाहिलं. यावेळी ते दोघं सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनले होते. सगळे त्यांच्याकडेच बघत होते. तो प्रसंग अगदी चित्रपटातील सीनसारखा वाटत होता. जणू खूप वर्षांनी हिरो हिरोईन परत भेटले आहेत असा. पृथ्वी सगळ्यांकडे बघून हसत म्हणाला, तुम्ही सगळेजण पार्टी कंटिन्यू करा. खरी पार्टी इथे नाही, तुमच्याच आजूबाजूला आहे. सर्वांनी थोडं लाजत आपले चेहरे वळवले. पृथ्वीने वाणीचा हात धरला, तिला खुर्चीवर बसवलं आणि स्वतः तिच्या शेजारी बसला. तिचा हात घट्ट धरून तो तिच्याशी हळू आवाजात काहीतरी बोलू लागला. इकडे माया विक्रांतच्या जवळ येऊन त्याच्या कमरेला धरत म्हणाली, मला माहीत नव्हतं वाणी पृथ्वीभाईलाही ओळखते. बघ किती चांगल्याने गप्पा मारत आहेत ते दोघं. इतकं म्हणत ती पृथ्वीच्या दिशेने गेली. भाई, माया हसत म्हणाली. पृथ्वीने हसतच मायाला मिठी मारली. कशी आहेस छोटू? मी ठीक आहे, पण मला हे माहीत नव्हतं की तू वाणीला ओळखतोस. पृथ्वी आनंदाने म्हणाला, ही वाणी, जिचा मी गेले आठ महिने शोध घेत आहे. असं म्हणत त्याने वाणीचा हात धरला आणि तिला उभं केलं. ओ, ही आहे का ती मैत्रीण ज्यासाठी तू सहा महिने घरापासून दूर राहिलास? पृथ्वीने हसत वाणीच्या खांद्यावर हात ठेवला. विक्रांत मात्र फक्त वाणीकडेच पाहत होता. तिच्या खांद्यावर ठेवलेला पृथ्वीचा हात विक्रांतच्या मनाला जणू दंश करणारा होता. त्याच्या हातातलं ड्रिंक त्याने एका घोटात संपवलं आणि जात असलेल्या वेटरला थांबवत रिकामा ग्लास ट्रेवर ठेवून दुसरा ग्लास घेतला. कुठे होतीस इतके दिवस? किती शोधलं तुला. ना फोन ना मेसेज. वाणीनं हलकसं हसत उत्तर दिलं, काही नाही, पर्सनल लाईफमध्ये थोडे प्रॉब्लेम होते, त्यातच बिझी होते. अमर वाणीला म्हणाला, वाणी, मला वाटतं तुला काहीतरी खाऊन घ्यायला हवं. मला पण आता निघायचं आहे. आधी तुला घरी सोडतो, नंतर मी माझ्या घरी जाईन. वाणीने हसत हो मध्ये मान हलवली. त्यावर पृथ्वी म्हणाला, मी हिला जेवण करवून घेऊन येतो. दोघे जेवणाच्या टेबलाकडे गेले. एका बाजूला पृथ्वी, दुसऱ्या बाजूला वाणी बसली. ते दोघं एकमेकांशी बोलत बोलत शांतपणे जेवत होते. त्यांच्यातील संवादावरून स्पष्ट होत होतं की ते दोघं अतिशय जवळचे आणि जुने मित्र आहेत.
जेवण झाल्यानंतर वाणी अमरसोबत निघून गेली. पण इकडे विक्रांतच्या नजरेने एकदाही वाणीचा पाठलाग करणं थांबवलं नाही. ती जाईपर्यंत तो तिलाच बघत राहिला. माया त्याच्या शेजारी बसली असली तरी ती त्याच्यासाठी जणू अस्तित्वातच नव्हती. स्वतःला अशा प्रकारे इग्नोर होताना पाहून माया आतल्या आत वाणीवर जळत होती. वाणी गेल्यानंतर विक्रांत त्रिभुवनजींकडे जाऊन म्हणाला, मला वाटतं माझी तब्येत थोडी बरी नाहीये. आज मी माझ्या अपार्टमेंटमध्ये राहीन. ठीक आहे, तू आराम कर. इथं बाकी सगळं आम्ही बघतो. असं म्हणत त्रिभुवनजींनी विक्रांतच्या खांद्यावर हलकं थोपटलं. इकडे अमर वाणीला तिच्या घरी सोडून स्वतःच्या घरी परत जात होता तेव्हा त्याला आपल्या कारच्या सीटवर वाणीचं ब्रेसलेट सापडलं. त्याने ते खिशात ठेवलं. सकाळी देऊ असा विचार करत आपल्या घरी निघून गेला. घरी आल्यानंतर वाणी आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. शॉवर घेत असताना आज दिवसभरात जे काही घडलं ते तिच्या मनात सतत फिरत होतं. तिच्या मनात विक्रांतबद्दलचा राग हळूहळू वाढत चालला होता. ती विचार करत होती या सगळ्यातून सुटका कशी मिळवायची. जर ती आपल्या आईवडिलांकडे परत गेली तरी विक्रांतला तिला शोधायला वेळ लागणार नव्हता. कारण नोकरी करताना तिने परमनंट ॲड्रेस म्हणून आईवडिलांच्या घरचा ॲड्रेस दिला होता. ती आंघोळ करून बाहेर आली. केस पुसत लाईट बंद करण्यासाठी हात पुढे करत होती तेवढ्यात दारावर कोणीतरी नॉक केलं. या वेळेला कोण असेल असा विचार करत ती दरवाजाकडे गेली. दार उघडताच तिचे डोळे विस्फारले. समोर विक्रांत उभा होता. सर, तुम्ही? वाणी अडखळत म्हणाली. विक्रांत पूर्णपणे नशेत होता. कोट हातात पकडून अर्धवट खांद्यामागे लटकवलेला. कोट तिच्या हातात देत तो म्हणाला, माझ्यासाठी एक ग्लास लिंबू पाणी बनव, डोकं दुखतंय माझं. वाणीने त्याला थांबवण्यासाठी हात पुढे केला पण विक्रांतने तिचा हात झटकून आत पाऊल टाकलं आणि पायाने दार आपटून बंद केलं. तुम्हाला माझ्या घराचा पत्ता कोणी दिला? वाणीने घाबरत विचारलं. तीन वर्ष झाली तू माझ्यासोबत काम करत आहेस. अजूनही समजलं नाही का मला काय माहीत असतं आणि काय नाही? वाणीला स्वतःच्या त्या मूर्ख प्रश्नावर राग येत होता. तुम्हाला इथून जायला हवं सर, ती म्हणाली. मला काय करायचं ते मी ठरवेन. तुझी मते, तुझे विचार, सल्ले काही नकोत मला. आता फक्त एक ग्लास लिंबू पाणी आण. वाणी गपचूप किचनमध्ये गेली. लिंबू पाणी बनवलं आणि विक्रांतसमोर आणून ठेवलं. विक्रांतने लिंबू पाणी पिलं आणि ग्लास टेबलावर ठेवून तिचे हात पकडून स्वतःकडे ओढले. सर, काय करताय तुम्ही? ती घाबरत म्हणाली. विक्रांतने तिच्या खांद्यांना पकडून सोफ्याच्या विरुद्ध दाबलं आणि स्वतः तिच्यावर झुकला. त्या अमरसोबत हसून बोलणं, त्या पृथ्वीच्या मिठीत जाणं, तुला वाटतं मी हे सगळं सहन करेन? तुम्ही कोण आहात मला हा प्रश्न विचारणारे? मालक आहात ते फक्त ऑफिसपुरते. असं म्हणत वाणीने पूर्ण ताकदीने विक्रांतला मागे ढकलण्याचा प्रयत्न केला.
विक्रांत जो आतापर्यंत सोफ्यावर बसला होता तो उठला आणि तिला सोफ्यावर ढकलत पुन्हा तिच्यावर आला. तू मला फसवत आहेस. सर, ना मी तुमच्यावर प्रेम करते ना तुम्ही माझ्यावर. मग यात फसवणूक कुठून आली? मी तुला विकत घेतलंय. फक्त मी तुला स्पर्श करू शकतो. तुम्ही मला फक्त सहा महिन्यांसाठी विकत घेतलं होतं सर आणि आता आपली ती डील संपली आहे. विक्रांतच्या डोळ्यात वेगळीच चमक आली. मला ती डील पुढे वाढवायची आहे. पण आता मी स्वतःला विकणार नाही. विक्रांतला तिच्या बोलण्याचं हसू आलं. हळूहळू तो मोठमोठ्याने हसू लागला. जणू आपलं शिकार हातातून निसटताना पाहून शिकारी उन्मत्त हसू लागतो त्याप्रमाणे. वाणी त्याच्याकडे अशा नजरेने बघत होती जणू एखाद्या वेड्याला पाहत आहे. असं वाटतंय लग्नाचा प्लॅन बनवला आहेस त्या पृथ्वीसोबत? विक्रांतने डोळे बारीक करत विचारलं आणि उठून बसला. वाणी थोडी मागे सरकली आणि सोफ्याच्या टोकाला टेकून बसली. लग्न? आणि मी? तिच्या आवाजात आश्चर्य होतं. हो, त्या पृथ्वीशी की अमरशी, कोणाशी लग्न करणार आहेस? वाणीचा गळा भरून आला, पण ती थांबली नाही. सर, तुम्हाला खरंच वाटतं का की मी कोणाच्या तरी घरची इज्जत बनण्याच्या लायकीची आहे? का, काय झालंय तुला? विक्रांत तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. सर, विकल्या गेलेल्या मुलीला बाजारू म्हणतात. ती कोणाच्या घरची इज्जत बनू शकत नाही. मी माझी व्हर्जिनिटी गमावली आहे. मी त्या लायक नाही की कोणाची पत्नी बनू शकेल. विक्रांतच्या चेहऱ्यावरचं हसू आणखी गडद झालं. त्याने मनातच विचार केला, तू फक्त माझी आहेस. मग तो म्हणाला, आजच्या काळात बॉयफ्रेंड असणे, फिजिकल रिलेशनशिप असणे या काही नव्या गोष्टी नाहीत. सगळं अगदी नॉर्मल आहे. विक्रांत थोड्या निष्काळजीच्या सुरात म्हणाला. वाणीने कडवट स्वरात उत्तर दिलं, तुमच्यासाठी नॉर्मल असेल सर, पण माझ्यासाठी नाही. त्यावर विक्रांत म्हणाला, आजकाल सोळा सतरा वर्षाच्या मुलींचेसुद्धा बॉयफ्रेंड असतात. रिलेशनशिप सुरू होते, शारीरिक संबंध होतात, मग ब्रेकअप, मग दुसरा मुलगा, पुन्हा तेच सगळं, भांडण, पॅचअप्स आणि लाईफ गोज ऑन. असं म्हणत तो अगदी बेफिकीरपणे सोफ्याला टेकून बसला. वाणी शांतपणे म्हणाली, माझ्यासाठी तर कोणाची तरी पत्नी होण्याचा हक्क त्याच दिवशी संपला होता ज्या दिवशी मी स्वतःचा सन्मान विकला. ती पुढे म्हणाली, आणि जर एखादी मुलगी कोणासोबत जवळीक करते तर ती प्रेमामुळे करते. माझ्यासारखं कुण्या श्रीमंताच्या हाती पैशासाठी विकली जात नाही. विक्रांतने तीव्र नजरेने बघत विचारलं, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, तू आयुष्यभर लग्न करणार नाहीस, एकटीच राहशील? वाणीने निर्विकारपणे उत्तर दिलं, हो, मी लग्न करणार नाही. पण असं मी कधीच म्हटलं नाही की मी एकटी राहीन. माझ्याकडे माझे अम्मा आप्पा आहेत. विक्रांतने तिचा हात धरला आणि तिला जवळ ओढलं. मग जर तुला इतर कुणाकडे नाही राहायचं तर एकदा पुन्हा माझ्याकडे परत ये. जेवढे पैसे मागशील तितके देईन. सोबत माझं अपार्टमेंटही तुझ्या नावावर करून टाकेन. वाणीने तिरस्काराने उत्तर दिलं, तुम्हाला फक्त हेच करता येतं सर, लोकांची बोली लावणे.
विक्रांत तिला रागाने बघत होता. त्याच्या डोळ्यातली आग वाणी स्पष्ट बघू शकत होती. क्षणभरात त्याने तिच्या छातीवर हात ठेवून तिला मागे ढकललं. वाणी सोफ्याच्या कुशनवर जाऊन पडली. ती समजली होती की विक्रांत आता काय करणार आहे. ती उठण्यासाठी हातांनी आधार घेत होती तोवर विक्रांत पुढे झुकून तिच्याजवळ आला आणि तिच्या शेजारी झोपला. त्याने डोकं तिच्या खांद्यावर ठेवलं आणि हात तिच्या कमरेभोवती गुंडाळला. वाणी हैराण झाली, कारण विक्रांत काही करत नव्हता. फक्त शांतपणे लेटला होता. विक्रांतने खूप दारू प्यायली होती. वाणीला वाटलं कदाचित आता तो नशेत बेशुद्ध होईल, म्हणून ती काही बोलली नाही. शांतपणे डोळे मिटून राहिली. नंतर तिला कधी झोप लागली तिलाही कळलं नाही. काही वेळात विक्रांतही झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी वाणीला जाग आली ते आपल्या अंगावर कुणाचं तरी वजन जाणवल्याने. डोळे उघडताच तिला समजलं, ज्याचा भार तिच्या छातीवर होता तो विक्रांत होता. गेल्या सहा महिन्यांपासून ती हेच सगळं सहन करत होती. विक्रांतची झोपण्याची पद्धत तिला ठाऊक होती. तिने हलकेच हात पुढे केला आणि विक्रांतला सोफ्याच्या दुसऱ्या बाजूला ढकलण्याचा प्रयत्न केला. विक्रांतने मान उचलली, वाणीकडे पाहिलं आणि थकल्या स्वरात म्हणाला, एक ग्लास लिंबू पाणी बनवून आण. ती किचनमध्ये गेली आणि लिंबू पाणी बनवून विक्रांतला दिलं. त्याने ते पिलं आणि एकही शब्द न बोलता घराबाहेर पडला. वाणी अचंबित झाली. फिजिकल होणं तर दूरच, आज विक्रांतने तिला अजिबात त्रास दिला नव्हता. विक्रांत वाणीच्या घरातून बाहेर पडल्यानंतर आपल्या गाडीमध्ये बसला आणि बिल्डिंगमधून बाहेर निघून गेला. विक्रांतला अजिबातही हे जाणवलं नाही की गेटच्या बाहेर अमर उभा होता. अमरने ती कार लगेच ओळखली, कारण इतकी महागडी गाडी आणि एवढा युनिक नंबर प्रत्येकाकडे नसतो. सर इथे काय करत होते? अमर मनातच विचार करत होता आणि वाणीच्या घराकडे चालू लागला. तो सकाळी वॉक करण्यासाठी बाहेर पडला होता. तेवढ्यात त्याला आठवलं की वाणीचं ब्रेसलेट अजून त्याच्याकडेच आहे. म्हणून त्याने ठरवलं, वॉकच्या बहाण्याने वाणीला परत देऊन टाकू आणि त्याला वाणीसोबत थोडं बोलायचंही होतं. विचार करत त्याने डोअर बेल वाजवली. वाणीला वाटलं कदाचित विक्रांत परत आला असेल. तिने काही क्षण दरवाजा उघडण्यास संकोच केला, पण मग विचार केला, जर विक्रांतच असेल आणि काही नाटक केलं तर सिच्युएशन अजून बिघडेल, म्हणून तिने दरवाजा उघडला. समोर अमर उभा होता. त्याला बघून वाणीने सुटकेचा श्वास घेतला. अमर, आत ये ना, ती म्हणाली आणि दरवाजा बंद करून स्वयंपाकघरात कॉफी बनवायला गेली. अमर लिव्हिंग एरियात बसला. वाणी कॉफी घेऊन आली आणि त्याच्यासमोर कप ठेवत विचारलं, काय झालं आज एवढ्या सकाळी सकाळी? हो, थोडं विचारायचं होतं, अमरने थेट उत्तर दिलं. विचार ना, कधीपासून इतका फॉर्मल झालास तू? वाणी हलकीशी स्माईल करत म्हणाली. अमर थोडा संकोचून म्हणाला, विचारावं की नाही याचाच विचार करत होतो. काय झालंय अमर? वाणीने सरळ विचारलं.
अमरने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, वाणी, मी आत्ता सरांची गाडी इथून जाताना पाहिली. हे ऐकताच वाणीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिला कळत नव्हतं काय बोलावं. तिला माहीत होतं, ऑफिसमध्ये सगळ्यांना माहीत आहे की विक्रांत कधीच ड्रायव्हर ठेवत नाही, तो स्वतःच गाडी चालवतो. म्हणजे अमरने ज्याला जाताना पाहिलं तो विक्रांतच होता. अमरने तिची अवस्था पाहून थोड्या मृदू आवाजात विचारलं, वाणी, मी नेहमी तुला माझ्या बहिणीसारखं मानलं आहे. त्यामुळे एका भावाच्या नात्याने सांगतोय, माझ्याशी काहीही लपवू नकोस. जर हा तुझा पर्सनल मॅटर असेल तरीही खरं खरं सांग. सांगायचं नसेल तरी हरकत नाही, पण खोटं बोलू नकोस. तिने अमरच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या नजरेत खरी काळजी दिसत होती. कशा गोष्टी बोलतोयस अमर? ती हळू आवाजात म्हणाली. इथं तुझ्याशिवाय माझं आहेच कोण? अमर थोडा गंभीर होऊन म्हणाला, तुझा पृथ्वी आहे ना? वाणीने एक दीर्घ श्वास घेतला. तो तर कालच आलाय आणि तसंही तो फक्त माझा मित्र आहे, दुसरं काही नाही. अमर थेट मुद्द्यावर आला, सरांबद्दल सांग. वाणी काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, तुला आठवतंय का, सहा महिन्यांपूर्वी मी लोनसाठी अप्लाय केलं होतं? अमरने लगेच उत्तर दिलं, हो, तुझ्या पप्पांच्या ऑपरेशनसाठी. मग वाणी सहा महिन्यांपूर्वी घडलेली घटना अमरला सांगू लागली. फ्लॅशबॅक. विक्रांत फाईल पाहत होता. वाणी, तू लोनसाठी अप्लाय केलं आहेस? हो सर, वाणीने लगेच उत्तर दिलं. मला चाळीस लाख रुपयांची गरज आहे. माझ्या पगारातून कट करून घ्या सर. विक्रांतने फाईल बंद केली. चाळीस लाख ही मोठी रक्कम आहे वाणी. हो सर, माहीत आहे, ती शांतपणे म्हणाली, पण तिच्या आवाजात निर्धार होता. ऐंशी टक्क्यांपर्यंत कट करा. माझे खर्च फारसे नाहीत, त्यात मी निभावून नेईन. ती थोडी थांबली आणि म्हणाली, तीन चार वर्षांत संपूर्ण पैसे व्याजासकट वसूल होतील सर. विक्रांतने काही क्षण तिच्याकडे पाहिलं. मग एक डाव टाकत म्हणाला, आणि जर मी तुला सांगितलं की तुला हे पैसे परत करण्याची गरज नाही तर? वाणी थोडी चकित झाली. मला समजलं नाही सर, काय म्हणायचंय तुम्हाला? विक्रांतने तिच्यासमोर ती लोन अप्लिकेशन ठेवली आणि म्हणाला, या कागदाची गरज नाही. मी तुला पैसे देतो. फक्त हेच नाही, चाळीस लाखांसोबत दर महिन्याला तुझ्या पगाराच्या चारपट रक्कमही मिळेल. विक्रांतचं हे बोलणं ऐकून वाणी अवाक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.